सायचं अजून तोंडातच बोट आहे बा. हं तोंडही नाही झालं दोन अजून. बाप्पा कशी शेतकरी आहेत रे बा हे. आणि शांतीचं नाही का पिसाट्यासारखीच उठेल अजून येणी फोनी काहीच नाही बाबा, अशी निकडे दिसू राहिली रगे. का शांताराम भाऊ झाली का सकाळ? हं हा कोणता उठ्या टायम आहे हो बा. बर बारी तोडली ना तिकडे, काय चेव येईन सकाळी. हा रातभर काशी केली वावरात. हा दोन मिनिटं लाईट येते, पाच मिनिटं जाते, काय करतं? आई या भोंगेले सांगून फायदा आहे शेतकऱ्याले. आई एखादं पायाचं एखादं थिएटर नाही. शांताराम भाऊ आता रात्री हिसकी घ्या लागतील तुम्हाला, तुम्ही एकत्रित नाही शेतकरी. हा स्वार्थी व्हायला तुम्ही, म्हणून तर आपल्या रात्री हिसकी घ्या लागून राहिले. हा आपण एकत्रित येत नाही ना. आता एक घरचा एक काय एकत्रित असतील तर हे काही बोलत राहायचं का तू?
त्यानं केलं आता याचं भाषण सुरू, भाषण द्यायलाच येते ना तो.
काळा घरी जपा काळा, रात्री ना वावरात पाणी द्या. ते पंजाब हरियाणा शेतकरी पाहना तिले दिल्ली बॉर्डरवर येलात ना. हा तसे की आतंकवादी आहेत ते, असे अडवले ना. आणि आपण Maharashtra तले शेतकरी झपा काढून राहिलो तिचा तालांतर तिचा मरानं. हा तुमच्या मागण्या तरी होतीन, सुट्टीनं मार्गी लागतील ना काही ना काही, भाव तरी भेटीन पिकाले. आम्हाला दिल्ली पाठवतो. हा इकडे वावरा पडीत पडले चालती, काय खा मग गोटे आम्ही. हा काही आहेत गड्या तू तर काही माणूस आहे. नाही नाही त्या हरियाणा पंजाबचे शेतकरी कसं पोटच नाहीत ना, ते खातात तरी ते दगड खातात, त्याला काय लागते अनाज खायला, तुम्हालाच पाहिजे. अरे एवढे स्वार्थी नका बनवू, म्हणून ते Maharashtra तला शेतकरी पुढे नाही. कोणतं आंदोलन नाही, कोणतं काही नाही, कोशात काही नाही, पाहिलं नाही, आवाज उठवणं नाही. काय भाऊ आपलं तुकड्या तुकड्याचं राजकारण आहे सारं, शटाक शटाक भर वावरात, त्याच्या भरोशावर पोट आहे. ते पिकलं तर खायला भेटते, काय तर मग काय आहे आपलं शटाक शटाक भर वावरात, पण मग त्याला मालाला भाव तर लागेन की नाही, भावासाठी तर लढा लागेन की नाही. हा अरे आपल्याला भावच नाही भेटून राहिला तर ते पिकून काय फायदा आहे आपला? कर्जाचा डोंगर आपल्या बोकांड्यावर आहेत, आत्महत्या चालूच आहेत. काहून त्या हं स्वामीनाथन आयोग काऊन नाही लागू होत, काऊन नाही होत? विचारलं कधी? माहीत तरी आहे का स्वामीनाथन आयोग काय आहे तो?
हा बे आता याचा स्वामीनाथन आयोग सुरू. आता बस भाडोळीच ठोकते हा, चुप नाही बसत ना, भाषण दिल्याशिवाय राहत नाही आता हा.
आपले ज्ञान काय होत नाही रे, आणि आपले आपण काही येत नाही. हा ते तुमचं तुम्ही पहा काय आहे तर. हा आपल्याला काही घेणं देणं नाही बुवा, आपलं वावर पिकायचं आणि खायचं.
तर Maharashtra तल्या शेतकऱ्याची मानसिकता आहे ना, हा तुम लढो हम कपडे संभालते. हा आता ते लढून राहिले बिचारे, भाव भेटला तर सारेलेच भेटीन की नाही. मग आपलं फुल नाही फुलाची पाकळी तर पाहिजे तर हा? दोन चार लोक तंड खायले हा होतो बा आम्ही, तेवढे नाही येत आपल्याले. हा लोक तो मरून राहिले न ते ते जाणं जिंद आहे भाऊ. मा इकडे कांद्याला बांधेन राहिलं, गव्हाले राहिलं. हे म्हणजे लग्न कार्यात मरण धरण आहे इकडे. हा तिकडे काय करू जाऊन जाय बाबा, तू रिकामा असतीन तर मी नाही रिकामा. हा पिका फक्त तुम्ही पिकवा, भाव नका घेऊ. हा एकदा मग दोन रुपये किलो ना, आवाज नका उचलू ना. हा आवाज उठवायला तुम्हाला रोग येतात. हा पण तुमच्या कसं डोक्यात डोकं लाल पुरत नाही. अनसोट शेतकरी आहे सारा Maharashtra तला, आणि जातीपाती तुम्ही वागलेला आहे ना, एकत्रित नाही ना तो. हा शेतकरी ही एक कम्युनिटी पाहिजे शेतकरी. तुला एवढं समजते ना, तू जाय ना बा, तू आवाज उठव ना भाऊ रे, मला नको सांगू ना. जाय बरं तू उठून लवकर झटकनी, डोकं नको खाऊ. सकाळी सकाळी आला गाडी डोकं पिकवायला घेणं देणं. जाऊ दे बाबा, तोंड धुवायचं राहिलं तिथं अजून चहा प्यायचं राहिलं आणि आला आधी भादडे राहिलं तू. असे शेतकरी आहेत Maharashtra त. काय बाई, काय खरं आहे बाई.
गेली हो माय बाई झेंडूबाम गेला आता स्वामीनाथन आयोग सांगणारा.
गड्या मुन्शीराम पुरं कांद्यानं लंब लचक करून टाकलं रे गडा. भाव काय बा, हजार रुपये क्विंटल. तो तुला कसाच पुरत नाही बा कांदा. पेरून बसलेला का लय मोठा, पुरी चड्डी शिवली रे बा कांद्यानं मला.
हवा यंदा तुला का नाशिक कांद्याली भाव नाही बा, गावरान कांद्याला कुठे भाव राहणार आहे रे बा. हा मी तर लय चार क्विंटल पुरून बसलो बा गावरान कांदा, पुरे का लंब लचक दुकान लागतील गड्या यंदा काय करू नाही माय.
कोणताच असते गड्या गावरान कांद्याला भाव दरवर्षी. तो तर पेरायला पुरत नाही कांदा आणि फांदा, कोणताच काहीच पेरायला नाही पुरत असं वाटतं. तशी वावर असं पडीत राहू द्या, काहीच पेरू नाही, कोणाच पिकाला भाव नाही गड्या.
पिकाले भाव नाही रे बापा, कांद्याचे तसं जायले का कापसानं तर पुरी चड्डी शिवली, कापसाले तर जराशी भाव नाहीत बाबा. हं मागच्या वेळीचा कापूस माझ्या घरात पडेला. हं कोण्याच पिकाला भाव नाहीत बाबा.
अरे बा देवीदास, मला भाव वाढतात की नाही बा यंदा? कापूस इथो, ज्वारी इथे, हरभरा इथोच, तेच भाव काय यंदा वाढतात की नाही भाव? गावातले वटे राखले की नाही पिकाचे ऑटोमॅटिक भाव वाढतात मालाचे. हो काहीच करायचं काम नाही, आयतं भेटते सारं आयतं. वाढती यासाठी काय करा? हं काय करीन शेतकरी?
सांग बा आता सरकार करीन ते होईन, आपल्या हाती काय आहे सांग बा, आपलं पिकवणं काम आहे. हं पण लेका दरवर्षी असं होऊन राहिलं, भावच नाही वाढत बा. हा काय बा, हा काही सुचतच नाही गड्या.
जे काही आहे ते आपल्या हाती आहे. हं, जागा व्हा लागते माणसाले, वटे नाही राखा लागत गावात. हं, ते हन- पंजाब हरियाणा शेतकरी पा कसे निघले तर ट्रॅक्टर मॅक्टर घेऊन दिल्ली बॉर्डर आंदोलन आहे जायचं. हं, आपल्या गावातले दोन चार लोक तरी गेले का तरी? हा एवढे शेतकरी असल्या तर वरून म्हणतात भाव काय वाढत नाहीत, भाव काय वाढत. अरे तुम्ही जबाब विचारत नाही सरकारले तर काय भाव वाढी त्याने माहित आहे झपेला काय भाव द्यावा लागते यायले, मरत ना लेकानी हे. हा त्या गोष्टी नाही समजत तुम्हाला. भाव वाढत नाही, भाव वाढत नाही, चालले टिपरू गाजर.
देविदास ते पंजाब हरियाणा शेतकरी लहान बापा, ते आंदोलन करतील नाही तर काय तर. हा आपल्या तर शटाक शटाक वावरा वावरात बाबा, कुठे जा आपण?
आंदोलन करून कोणतेच भाव भेटून राहिले. आता मागच्या वेळेस इथं बसेल होते दोन वर्ष, काय झालं? काहीच तर झालं नाही. हं? काही नाही होत आंदोलन फांदोलन, फालतू टाइमपास करणं आहे तो.
का ना आंदोलन करून भागत नसते, सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित यायला पाहिजे. हा Maharashtra, छत्तीसगड, उडीसा, हा उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, कर्नाटक सर्व शेतकरी एकत्रित यायला पाहिजे. हरियाणा आणि पंजाबचे शेतकरी जर बसले म्हणजे मग तुम्हाला काय भाव भेटतील का? हा सर्वे सर्व एकत्रित पाहिजे, जर एकजूट पाहिजे तुमची. तुम्ही संघटित नाही शेतकरी. आता मी किती सांगून तुम्हाला काही फरक पडत नाही. ते कसा उलट्या गळ्यावर पाणी घालणं आहे हो. हा देवीदास तर लय मन थरथर तुटते काहीतरी करायला. शेतकरी झपेला काय करी देवीदास शकता.
त्या आंदोलन फांदोलन जर प्रश्न मिटले असते तर का आले असं असतं. किती आंदोलन करून राहिले ते जरांगे पाटील किती झाले बसेला, त्याच तर कोणी ऐकून नाही राहिलं. चार खेप उपोषणावर बसला तो माणूस, हा अजून आरक्षण भेटलो नाही आणि तू म्हणतो आंदोलनात बसा. काय काय इकडे लेकरं बाकरं मरतील ना आपले, रागोटे खातीन इकडे, ते धरून बसतील तर.
मुळेच ते गोष्ट वाया चालली ना. तुम्ही एकत्रित नाही याचा फायदा घेऊन राहिले ते. जरांगे पाटलांना कसा समाज एकत्रित आणला, मराठा समाज, हा तसा शेतकरी समाज हा एकत्रित यायला पाहिजे. हा नाही तर मग आपण कसं जातीपातीत पक्षापक्षात विखुरलो ना आपण. हा आपले गटतट केले निर्माण शेतकऱ्या, हे तुम्हाला समजत नाही ना अजून. काय आहे तर शाळा यायची विठ्ठल नामाची. वा अर्धी सुखान भेटून राहिले, खाऊ दे आम्हाला. हा तू काही भाषण धरू नको बापा. आणि तुला जाणं असेल त्या दिल्लीले किल्लीले तर तू जाय बापा, आमच्या तो पैसे नाही द्यायले. हा आणि काहीच नाही, आम्ही येतही नाही बापा. काय ना आपलं कधी आपण हातच वर करतो, कुठलेही काही असले की हातच वर करतो. तुम्हाला काही पडेल नाही ना तटी काढला लागते, अटी झाला आणि तहसीलले आला, जिल्हा कलेक्टर ऑफिसले आला तटी आंदोलन करून आपण दिल्लीलाच गेलं पाहिजे असं काही नाही ना. एक दिवस काढा लागते फक्त. पण जाऊ दे आता, उलट्या गळ्यात पाणी घाल नाही शेतकऱ्याला सांगणं म्हणजे.
त्याच नगड्या सुसू देत नाही बा, काय ना काही पुडी आणतील बा कुठून ना कुठून. हा बातम्या पाहिजे तसाच करते हा.
काही नाही देवदास म्हणाला तेही बरोबर आहे ना, शेतकरी संघटित नाही ना म्हणून ते फायदा घेऊन राहिले, घर फायदा घेऊन राहिले त्याचा.
माणूस आहेस तू, एवढे लेका तू ढोरं नाही जाणल्या जात तुला काय साठी यायला मी ना काय ना का? हे पाय ना हाफा पाहत ना सारे, चारा नाही कुठा नाही टाकणं काही नाही, शेणपाणी करणं नाही, कसं काय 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 रोजदारी का फुटायला येतं काय तू?
सरपंच मा पोरीचं पोट दुखेन बा अचानक, म्हणून बा घरी आलो मी. कालच तर नाही चालले बा ढोरं, नाही तर तुमचे डम फुगून आणतो बा. आणि आज कसं लेट झालो ना मी, कसं दिलं गोया औषध पाणी दे ना ते माझ्याशिवाय येत नाही बा. म्हणून कसं सकाळी माझ्या ना झालं नाही, उशीर झाला मला आता.
मग तुला काय तोंड नाही आहे सांगायले? हा फोन करता मला सांगता की राजा सरपंच आजच्या दिवस माझ्या आणखी सकाळी येल्या जात नाही तर तुम्ही पाय झाले. हा एका भाषा असते की नाही काही? हा समजते की नाही तुला काही?
मागेच तर म्हटलं मी फोन द्यावं घेऊन मला, तुम्ही काय म्हणा नाही तुला काय काम आहे फोनचं, ढोरच तर जायचं का तू? सांगा आता. फोनही देत नाही घेऊन आणि वरून म्हणता फोनही गेला, आता कुठून गेला आता मी?
आता काय तुझ्या घरा या शेजारी कोणाचाच फोन नाही बाबा. ह
बरं मला द्या बरं मोबाईल घेऊन तुम्ही झटकन या, लागलंच तर माया कसं रोजदारीत काटून घेता पैसे, पण मोबाईल अर्जंट पाहिजे बा. माझी पोरगी बी आता फोन फोन करून राहिले, ते म्हणते मला यूट्यूब पाहिले, हा टिकटॉक रील वगैरे बनावं लागतात म्हणते, त्यासाठी मोबाईल पाहिजे म्हणे.
तिच्यावर अभ्यास तू करत जा, आहे की नाही? ते ठीकठाक रील बनत जाईल पण अभ्यास तू करत जा तिचा. अबे चार पुस्तकं आणून देईन द्या पोरीले तू, या शिकीन तर मोठी होईन ना. हं? कदलो काही रोजदारी करतो साला बैऱ्यात राहतं बाबा, हं कदलो मरतं.
सरपंच झालं की शेणपाणी घालणं त्याला का पातील टाकेली
काय रे बा चालू आहे बा. हं आता करतो धीरे धीरे. हा गडी आमचा गडी झपेल होता ना.
बा. एवढं मोठं शेतकरी आंदोलन चालू आहे बा, काही पुढाकार घ्या ना बा. पाच पंचवीस लोक जाऊ आपण त्या आंदोलनात, हं? त्यांनीच कधलो काशी करा तिकडे. हा त्याच्या घरदार सोडून ते लोक महिना महिना दोन दोन वर्ष आंदोलन करतात तिकडे. आपण राजा जरा की जात नाही बा, हात पाहायला आले
काय आंदोलनात जाता देवीदास भाऊ, हे आपले हा आपलं रडगाडण सरत नाही ना. हा हा तिकडे गेलो तर इकडे वावरात पाणी द्यायचं राहते, हे ढोरं मारो उपाशी राहतात. हा पण काय करता त्या आंदोलनात जाऊन?
मरेतच लोक जाय रडगारण. हा राहिलं तर राहिलं आज, काही फरक नाही पडत ना. हा पण त्यात लोक चालत नाही, तोंड दाखवा द्यायले. हा ते इतके दिवस जा बसतात तर. हा
आपण दोघं जण जातो, गावातले दुसरे लोक तर पाहिजे. हा कोणी यायला तयार पाहिजे बा. मागच्या वेळेस ते लोक पंजाब हरियाणा शेतकरी दोन वर्ष बसले तरी जा गावातले किती नाना लावला म्या, त्याला गडो त्याला गडो तोटलो तटी नाही तर बा अटीच जाऊ तहसील फशील, हा कोर्ट ह्याच्यावर जिल्हा कलेक्टर ऑफिसवर तटी आंदोलन करू, पण एकही नाही आला ना हो करायला. हं आपल्या गावातले लोक येतच नाही, पुढाकार कशातच घेत नाही. तर आहे तर पाहिजे आपल्याला.
आपल्याला आता पुढाकार घ्यायला लागतील ना, प्रत्येक घरातला एक एक जण काढा लागेल आपल्याला. हं, वरताळ करून कसंही करून आपल्याला आंदोलन करणार. कसं ते तिकडे करून आले ते इकडे तर करू आपण. हा फुल नाही फुलाची पकडी तर भेटेन आपल्याला. कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, तुरीले भाव नाही, कशाला तर भाव नाही राजा. हा यायच्या बहानं सोनं महाग होऊन राहिलं, चांदी महाग होऊन राहिली, यायचं साबणही महाग आहे अंग धुयाचं. हा यायचं सारंच महाग होते ना, आपलं कोण नाही महाग होत. हा याच्यासाठी आपल्याला काय नाही करावं लागेल.
बाबा मी तर कधी या तुझ्या मागं, आपण तर अर्ध्या रात्री तयार आहे. हो आंदोलन करा म्हटलं आपल्या भल्यासाठी आहे ना. हा काय मग कोणासाठी आहे? चाल चाल मी आव तुझ्या मागं, टेन्शन न घेऊ तू.
फक्त तुम्ही चला, एक एक आणतो घरात ओढून, थांबा तुम्ही. हा चला चला. कसं आपल्या शेतकरी आहे तर काय सवय पडली ना. हा तो करून आला करून जाण त्याले, आपल्याला काय करावं लागते. हा अबे तू बोंबल ना तडीसा, तू बोंबलला तर जरासा फरक पडते अजून. पण नाही हे आता कसं हे घरातून ओढून आण आणल्याशिवाय मिळणे का. हा पडदा कानात फुक तुम्ही आता आंदोलन, चला तुम्ही फक्त.
चाल चालू बा देवीदास पहिले.
काय राजा काका पिकानं पुरे फबळात मारली राजा माय. हा पीक तर झालं म्हणजे डमडम लागा पण त्याला भावच नाही बा. कापूस तर राजा निका सहा हजार रुपये निका लागून राहिला बा. ते सोयाबीन राजा वीस क्विंटल ठेल राजा चार हजार झालं बा सोयाबीन. काय करा राजा? हा काय काय शेतकऱ्यानं फक्त पिकवा आणि सस्त्या मस्त भावात विका, त्याच्या मस्त की मारा. हा त्याच्या त्याच्या मालाले आहे का हं, कमी आहेत का भाव? हं? साबण घ्यायला असेल तर वीस रुपयात साबण आहे, दोन रुपयात बनत असेल ती. हं? पावडर पावडर हं? हे कपडे दही पावडर शंभर रुपये किलो. तर कुठले गावाच्या सव्वा भाव झाले त्याचे, तर आपले तर तरी जागीच जागीच मरून राहिलं आपलं. आपले नेते बोगस ना हो, शेतकऱ्यासाठी कोणी काहीच करत नाही राजा. सा कोणीच हातपाय नाही हलत. ते सरपंचाला गेले काय माहीत असेल भाव कधी वाढतात तर. आणि विलास भाऊ सरपंच कापसा गिपसा भाव कधी वाढतात बा, सोयाबीन तर पुरं दिवस आलं बा.
कसं हातावर हात टाकून बसलं की नाही मग बरोबर भाव वाढतात. बरं त्यासाठी हातपाय हलवायला लागतात ना. आपण कधी हातपाय हलवत नाही, आपल्याला फक्त पिकवणं माहीत आहे, इकणं नाही माहीत. हा कसा घ्या लागते हे तर काय आपल्याला कोणा शिकवलंच नाही, आपल्याला माहीतच नाही ते. हो सरकार ठरवीन तसं. अरे आपल्या मालाला भाव आपल्याला ठरवता आला पाहिजे, त्यासाठी काही ना काही करावं लागते. हो बोंबिले झील जावं लागते जराशी.
काय बाजू शेतकरी काय करू शकतात? हा काय पिकून आहे बा फक्त, दुसरं काय माहिती आहे आपल्याला? आपल्या बापदादाने ते केलं नाही, आपण काय करशील?
हं?
त्या हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांना जरासं उष्ट पाणी येऊ द्या, जरा गुण द्यायचे तुमच्या पान तडीचं जाऊन बसले ते दिल्ली बॉर्डरवर बिचाऱ्या. हं आसू घोडे फेकून राहिले. ह बंदुकाच्या बंदुकाच्या गोळ्या चालू आहेत त्याच्यावर, धड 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 फायरिंग चालू आहे, तरी ते लोक सहन करून राहिले. ट्रॅक्टर मॅक्टर घेऊन जायला बायका पोरं सारं सारे. हा आणि आपण अटी वाटे टाकून राहिलो. हा आणि वरून विचारतात भाव कधी वाढतील ते येतात बघ, भाव कधी वाढतील सरपंच. हा आणि बसून भाव वाढतात का? जा लागते तडचा बंबला लागते. आता बंबलल्याशिवाय काही नाही भेटत. काय धंदा उठले सुटले का आंदोलनच करतात ते. हा फायदा काय आहे त्या आंदोलनाचा? मागे दोन वर्ष बसले ते काय झालं? ते रिकाम चोटा तुम्हाला लय धंदे असणार बापा. हा नांगराले जुतेला. अरे दिवसातून दहा घंटे तुम्ही नुसतं गप्पा मारता, याची त्याची करता. हा जराशी शेती कशी पिकावं लागते, भाव कसा भेटी त्याच्यावर जरासा विचार केला पाहिजे ना. हा आणि कोणाला सपोर्ट नाही देऊ शकत तर निंदाही करू नये माणसानं. अरे ते बसेलात म्हणून ब पद्धतशीर तरी आपलं, नाहीतर मग काही खरं नसतं.
त्या येईल समजलं असतं तर ती काय बसेल असती. हे हे आपल्याच आले असते सांगायले की राजा लेख भाऊ लेखचं आंदोलन चालू आहे बरं, जावं लागते बरं आपल्याला. हो असं तसं बोलले असते, पण यायले काही समजत नाही ना. कसा उलट्या घड्यावर पाणी घालणार भाऊ देवीदास आपल्याला.
आपल्या Maharashtra त सारं चांगलं आहे बापा. हा साऱ्या गोष्टी पद्धतशीर आहेत. काय जावं लागते आपले आंदोलन फांदोलन करायला? हा काय चांगला आहे, काय चांगला आहे. लाखो शेतकरी मरून राहिले ना, फास फासावर जाऊन राहिले ना. कोणी रोगर घेते तर कोणी फाशी घेते तर कोणी कोणी विहिरीत उडी मारते तर कोणी डबरात उडी मारून राहिलं, जीव देऊन राहिले लोक, आत्महत्या करून राहिले ना. हा तरी चांगलंच आहे. हं? कोणावर कर्ज झालं डोंगर झाले ना कर्जाचे. हं? यंदा बँका काढले तर ते भरायची तर सोय नाही आपली. पिकून राहिलं पण त्याला भाव नाही म्हणून भरू नाही शकून राहिलं. आपण भिकारी नाही आहो. हा पण आपल्याला भिकारी बनवल्या लोकांना.
ते गोष्ट तुम्हाला समजणार नाही हं? कारण की आपल्या कसं आहे, आपल्याला घोड्या झापड्या लावायला ना. हा काही सांगते झालं त्याचंच ऐकतो आपण. हा तटागटात पक्षात पक्षात आहे, हा मा पक्ष तो मा पक्ष, अरे पक्ष ठेवला भाऊ गेला चुल्यात. शेतकरी एकत्रित पाहिजे, शेतकरी एक पक्ष पाहिजे. आपल्या ज्यानं होते काही? हा पाहिलं होतं कधी शेतकऱ्यांनी काही केलं तर? जरांगे पाटील पाहणं गरीब माणूस आहे बिचारा. ह हं त्याच्याचं काही नाही होऊन. हं हं लेखाचं प्रॉपर्टी नाही काही नाही, बसला की नाही आंदोलनासाठी मराठा मोर्चा केलाच की नाही त्यानं उभा. हो मराठीसाठी लढून राहिला की संघर्ष करून राहिला की तो माणूस. मग आपल्याला हं आपल्याला काही नाही आहे, आपणही नंगे फटांगा, पण आपण आपल्या शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं पाहिजे की नाही, आपण जागृत झालो पाहिजे की नाही, तर तर आपल्याला मालाला भाव भेटीन ना. हं? अरे जरांगे पाटलाला आपला नेता बनवा, त्या माणसाला पुढे पाठवा, काही हरकत नाही ना आपल्याला.
अरे बाबा चाल बापा, गावातल्या जवान पोरे या डोक्यात घालू आपण. हे मस्तात गोरा जायला येईल कुठे सांगून राहिला तू? हे तर याच्या पक्षाचं डमरू मिरवतात.
चला सरपंच तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे. जवान पोरे हाताशी घेतला हे मेळणी आहे, हे ढगळले राहू द्या गावातच असे खकाय परंपरा तेच चालू आहे म्हणा, तेच घासा म्हणा कॅशेट. चला शेतकऱ्याचा व्हिडिओ हा सारेला पाठवा बरं, सारे या मोबाईलमध्ये दिसला पाहिजे हा. हा आणि आपल्या मित्राला सांगा ही शेतकरी पुत्राच्या चॅनल आहे, दड दड कसं सबस्क्राईब करा करायला लावा चॅनलले. हा हा कसं शेतकरी पुढे गेला तर सर्व पुढे जातील. हे शेतकरीची अवस्था बेकार व्हायला, आत्महत्या करायला लागून राहिला भाव नाही म्हणून. पिकवता येत नाही, पिकवता तर बम येते आम्हाला, पण भावच भेटत नाही ना. हा मित्र हा एवढी विनंती आहे माझी, फक्त मित्राला हा व्हिडिओ पाठवा आपला.
झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग.